Bigg Boss Marathi season six म्हणजेच धमाका. येस मित्रांनो, उद्या परत एकदा आपले लाडके रितेश भाऊ एक मोठा अफलातून धमाका घेऊन येत आहेत. नेमकं उद्या काय धमाका होणार आहे पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं बिग बॉस डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की या व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्या एक मोठा धमाका परत एकदा आपले रितेश भाऊ घेऊन येत आहेत. आत्ता थोड्या वेळापूर्वीच कलर्स मराठीने परत एकदा एक हिंट दिलेली आहे की उद्याच्याला bigg boss marathi season सिक्सचा तिसरा प्रोमो रितेश भाऊ घेऊन येत आहेत. नेमकं त्या प्रोमोमध्ये काय उलगडणार आहे तर मित्रांनो, आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार त्या प्रोमोमध्ये या सीजनची थीम काय असणार आहे ही पूर्णपणे डिटेल्ड त्या ठिकाणी उघड केली जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे हाय चान्सेस आहेत की बिग बॉसचं घर त्या ठिकाणी रिव्हील होऊ शकतं. वेल मित्रांनो, उद्याचा प्रोमो हा एकदम मोठा धमाका असणार आहे आणि त्या प्रोमोमध्ये सगळे सत्य उलगडणार आहेत. वेल मित्रांनो, उद्याच्या धमाक्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि स्टे ट्यून्ड, उद्या सकाळी ठीक दहा वाजता तिसरा प्रोमो येणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स आणि गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.